ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. श्री किशोर पाटील, राहणार नागद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इन सेतू पद्धतीने दोन वर्षाची आता ही बाग झालेली आहे. अडीच वर्षामध्ये आपण आता याचं फळ घेणार आहोत. कोया टाकून हे अशा प्रकारचा बाग तयार झालेला आहे. आज आता हे फळाची छाटणी चालू आहे. वृक्षदिंडीचे कर्मचारी या ठिकाणी छाटणीचं काम करत आहेत. अशा प्रकारे शेंडा छाटणी फळ यावर्षी धरण्याचं आता काम चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता, अशा प्रकारचे शेंडा छाटणी चालू आहे. वृक्षदिंडीचे कर्मचारी श्री नेताजी या ठिकाणी छाटणीचं काम करत आहेत. आज बावीस मे दोन हजार चोवीस छाटणीचं काम या ठिकाणी चालू आहे. शेंडा छाटणी, फळाची छाटणी, यावर्षी आपण या बागेचं फळ धरणार आहोत. ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. अशा प्रकारचा एक चांगला बाग या ठिकाणी आलेला आहे. अडीच वर्षामध्ये कोया लावून अडीच वर्षामध्ये या बागेचा आपण फळ धरणार आहोत.